धडा पाचवा, अन्नपदार्थांची सुरक्षा. प्रश्न पहिला, annbighad म्हणजे काय? अन्नपदार्थांचा रंग, वास, पोत, दर्जा, चव यामध्ये बदल होणे व त्यातील पोषक द्रव्यांचा नाश होणे म्हणजेच annbighad होय. प्रश्न दुसरा, अन्न नासाडीचे दोन प्रकार कोणते? अन्न नासाडीचे दोन प्रकार संख्यात्मक अन्न नासाडी व गुणात्मक अन्न नासाडी हे आहेत. प्रश्न तिसरा, अन्न स अन्न संरक्षण अन्नरक्षण संकल्पना स्पष्ट करा. वेगवेगळ्या कारणांनी अन्नातील सूक्ष्मजीव सूक्ष्मजीव वाढून ते खराब होणे, कीड लागणे यापासून अन्न सुरक्षित ठेवणे म्हणजेच अन्नरक्षण होय. प्रश्न चौथा, अन्न परिरक्षण म्हणजे काय? अन्नामधील अंतर्गत घटकामुळे होणारा बिघाड टाळून अन्न दीर्घकाळ टिकवण्यासाठी त्यामध्ये वेगवेगळ्या परीक्षकां परिरक्षकांचा वापर केला जातो. या पद्धतीला अन्न परिरक्षण असे म्हणतात. प्रश्न पाचवा, अन्नरक्षण पद्धती कोणत्या ते सांगा. अन्नरक्षण पद्धती पुढीलपैकी: गोठणीकरण, धुरीकरण, कीटकनाशकांचा वापर, किरणीयन वायूचा वापर, परिरक्षकांचा वापर, पाश्चरीकरण. प्रश्न सहावा, पाश्चरीकरण म्हणजे काय? दूध किंवा तत्सम पदार्थ विशिष्ट तापमानापर्यंत, उदाहरण ऐंशी अंश सेल्सिअसला पंधरा मिनिटे तापवले जाते व नंतर ताबडतोब थंड केले जाते, यालाच पाश्चरीकरण असे म्हणतात. प्रश्न सातवा, किरणीयन पद्धतीमुळे कोणता फायदा होतो? किरणीयन पद्धतीमुळे सूक्ष्मजीव, बुरशी व कीटकांचा नाश होतो. फळांच्या पिकण्याचा कालावधी वाढल्यामुळे त्यांची हानी कमी होते. तसेच अंकुरण्याची अंकुरण्याची प्रक्रिया मंद झाल्यामुळे बटाटे, कांदे इत्यादी अन्नपदार्थ जास्त कालावधीसाठी टिकू शकतात. प्रश्न आठवा, किरणीयन पद्धतीत अन्नपदार्थावर आयनीभवन करणाऱ्या कोणत्या किरणांचा मारा करतात? किरणीयन पद्धतीत अन्नपदार्थावर आयनीभवन करणाऱ्या किरणांचा मारा करतात. उदाहरणार्थ उच्च ऊर्जायुक्त इलेक्ट्रॉन त्वरकांद्वारा ऑक्सिलरेटर निर्मित क्ष किरण वा किरणोत्सारी समस्थानिकांद्वारे उत्सर्जित गॅमा किरण. प्रश्न नववा, रासायनिक परिरक्षकांची नावे सांगा. रासायनिक परिरक्षकांत प्रामुख्याने ॲसेटिक आम्ल, व्हिनेगर, सायट्रिक आम्ल, से सोडियम बेन्झोएट इत्यादींचा समावेश होतो. प्रश्न दहावा, नैसर्गिक परिरक्षक कोणते? मीठ, साखर, तेल इत्यादी नैसर्गिक परिरक्षके आहेत.
प्रश्न अकरावा, एफ डी एचे कार्य सांगा. अन्न आणि औषधे यांचे प्रमाणीकरण करून त्यांच्या निर्मितीवर व वाटपावर नियंत्रण ठेवणे हे एफ डी एचे कार्य आहे. F S S A I ची स्थापना कोणत्या कायद्यानुसार केली आहे? F S S A I ची स्थापना अन्न सुरक्षितता आणि मानांकने कायद्यानुसार केली आहे. प्रश्न तेरावा, फळे पिकवण्यासाठी कोणत्या रसायनाचा वापर करतात? फळे पिकवण्यासाठी कॅल्शियम कार्बाईड व इतर काही रसायनांचा वापर करतात. प्रश्न चौदा, अन्न भेसळ कायदा लोकसभेने केव्हा संमत केला? अन्न भेसळ कायदा लोकसभेने एकोणीसशे चोपन्नमध्ये संमत केला. प्रश्न पंधरावा, अन्न भेसळ प्रतिबंध कायद्यात केव्हा व कोणती सुधारणा करण्यात आली? अन्न भेसळ प्रतिबंध कायद्यात एकोणीसशे शहात्तरमध्ये कायद्यातील तरतुदीनुसार अपायकारक पदार्थांची भेसळ करणाऱ्यास जन्मठेपेची तरतूद करण्यात आली आहे. प्रश्न सोळा, दूध विक्रेते दुधात युरिया का मिसळतात? दूध विक्रेते दुधात दुधाची स्निग्धता वाढावी म्हणून दुधात युरिया मिसळतात. प्रश्न सतरावा, अन्न सुरक्षा दिन केव्हा असतो? अन्न सुरक्षा दिन सोळा ऑक्टोबरला असतो. अन्न टिकवण्याची लुई पाश्चर यांची कोण पद्धत कोणती? अन्न टिकवण्याची लुई पाश्चर यांची पद्धत वाढलेल्या तापमानाचा वापर करून अन्नपदार्थामध्ये सूक्ष्मजीवांची वाढ रोखून त्यांची गुणवत्ता टिकवून ठेवायची. प्रश्न एकोणीसवा, खाद्यपदार्थ हवाबंद पिशव्यांमध्ये बंद करताना नायट्रोजन वायूचा वापर का करतात? खाद्यपदार्थ हवाबंद पिशव्यांमध्ये बंद करताना नायट्रोजन वायूचा वापर करतात कारण कीटक व बुरशीच्या वाढीला आळा घालण्यासाठी. प्रश्न वीस, महाराष्ट्रातील किण्वन करणारी संयंत्रे असलेली केंद्रे कोणती? महाराष्ट्रातील किण्वन करणारी संयंत्रे असलेली केंद्रे महाराष्ट्रातील लासलगाव व मुंबई ही आहेत. प्रश्न एकवीस, मुंबई येथे कोणत्या पदार्थांवर किण्वन केले जाते? मुंबई येथे मसाल्याच्या पदार्थांवर किण्वन केले जाते. प्रश्न बावीस, महाराष्ट्रात लाल लासलगाव येथे कोणत्या पदार्थांवर किण्वन केले जाते? महाराष्ट्रात लासलगाव येथे कांदे व बटाटे या पदार्थांवर किण्वन केले जाते.